जळगाव शहरातील वाघनगर भागात राहणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याने आपल्या कुत्र्याचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा केलाय. या वाढदिवसाच्या निमित्ताने परिसरातील अनेक कुत्र्यांनाही त्यांच्या मालकासह निमंत्रित करण्यात आले होते. जळगाव शहरातील वाघनगर परिसरात जितेंद्र ठाकूर हे पोलीस कर्मचारी राहतात. अनेक वर्षापासून त्यांना कुत्रा पाळण्याचा छंद आहे. गेल्या 4 वर्षापूर्वी त्यांनी पाळण्यासाठी घरी आणलेल्या जादू नावाच्या कुत्र्याला घरचे सदस्यप्रमाणे सांभाळले. जादू नावाच्या कुत्र्याला पाळल्यापासून आपल्या परिवारात सुख, शांती, समाधान मिळत असल्याची त्यांची भावना असल्याने त्याचा ते दरवर्षी वाढदिवस साजरा करतात.
आम्ही भाग्यवान आहे की आम्हाला हा वाढदिवस करायचा चान्स मिळाला, कारण की हा त्याचा चौथा वाढदिवस आहे सर. ज्यावेळेस तो 6 महिन्याचा असताना मी त्याला घरी आणलं, तेव्हापासून तो आमच्या घराचा फॅमिली मेंबर झालेला आहे. त्याच्या आल्यामुळे पूर्ण फॅमिलीचं आमचं भलं होतं आहे. माझे मुलं वेल एज्युकेटेड आहे, त्यांच्या आशीर्वादानेच वेल एज्युकेटेड आहे की गरिबाची ऐपत नाही आहे मुलांना चांगलं शिक्षण द्यायचे किंवा मुलं चांगलं शिक्षण करू शकता. आम्हाला असं वाटतं की या डॉगमुळे आमच्या घरात सर्वांवर आशीर्वाद आहे.
नशिबवान आहे की तो आमच्या आयुष्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे आम्ही पण खूप नशिबवान आहे की तो आमच्या घरात आला. त्याच्यामुळे सगळं खूप छान होतं आहे आमचं आणि त्याचा वाढदिवस आम्ही दरवर्षी खूप आनंदाने साजरा करतो.
यंदाही त्यांनी जादू कुत्र्याचा वाढदिवस साजरा करत असताना आपल्या मित्रपरिवारासह परिसरातील श्वानप्रेमींना त्यांच्या श्वानासह निमंत्रित केले होते. पारंपरिक पद्धतीने जादू कुत्र्याचे औक्षण करून त्याला खास पद्धतीचा ड्रेस घालून आणि त्याचे आवडते पदार्थ खाऊ घालून जितेंद्र ठाकूर यांनी त्याचा वाढदिवस साजरा केला आहे. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.